आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी राष्ट्रवादी पक्ष वाढीसाठी जोरदार फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली असून आज नव्या पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नव्या पदाधिकाऱ्यांची घोषणा आज करण्यात आली. आमदार प्रताप पाटील यांनी जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षवाढीसाठी कंबर कसली आहे. विविध पक्षातील मातब्बर चांगले पदाधिकारी आणि राजकीय वजन असलेल्यांना चिखलीकर राष्ट्रवादी काँग्रेसकडे ओढत आहेत. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणाऱ्या काही प्रमुख लोकांना आज निवडपत्र देण्यात आले. व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. चिखलीकर यांचे चिरंजीव प्रवीण पाटील चिखलीकर यांची प्रदेश सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. मुक्तेश्वर धोंडगे प्रदेश संघटक सचिव, दादाराव ढगे प्रदेश सचिव, बाळासाहेब रावणगावकर नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष, वैशालीताई स्वप्नील चव्हाण राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष, कुमारी रोहिणी कुलकर्णी राष्ट्रवादी युवती काँग्रेस शहराध्यक्ष, संघरत्न गायकवाड यांची सामाजिक न्याय विभाग प्रदेश कार्यकारिणी संघटक सचिव, तर माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव धनगे यांची सामाजिक न्याय विभाग नांदेड शहराध्यक्षपदी निवड करण्यात आली. आमदार चिखलीकर यांच्या कार्यालयात या सर्वांना नियुक्तीपत्र देण्यात आले. या पदाधिकाऱ्यांच्या निवडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्वीचे दिवस येतील का पाहावे लागणार आहे.
खूप खूप अभिनंदन बाळासाहेब. आदरणीय दादा प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांनी काही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या ठिकाणी केलेल्या आहेत. पक्ष संघटनेला बळकटी मिळावी आणि पक्षाचं काम योग्य पद्धतीनं जोरात पुढे जावं ही भावना ठेवून त्यांनी काही पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्याची भूमिका घेतली. मी नांदेड जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आदरणीय दादांचं, प्रफुल्लभाई पटेलांचं आणि तटकरे साहेबांचं मी आभार मानतो.
खतगावकरांची अजितदादांनी भेट घेतली होती, त्यानंतर चर्चेला उदाहरण की ते प्रवेश करणार आहेत, परंतु आज
भास्करराव पाटलांची भेट मी स्वतः घडवून आणलेली होती.
आणि त्या भेटीच्या नंतर त्यांनी काही दिवसांचा वेळ मागितलेला होता. त्यानंतर माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या प्रवेशाला ज्या दिवशी दादा नांदेडमध्ये आले त्या दिवशी रात्री खतगावकर साहेबांच्या इथं त्यांची चर्चा झाली आणि काल शंकरनगरला माझ्या त्यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केलेला आहे. 10 तारखेला दादा राज्याचं बजेट मांडतायत. त्यानंतरचा शनिवार रविवार किंवा पुढच्या शनिवार रविवारी दादाची तारीख निश्चित होऊ शकते आणि त्यांचा प्रवेश त्या ठिकाणी होईल.
प्रथम निवड झाली. निवडीमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी सांगितलं की बा तुम्हाला हे पद देतो, म्हणलं काय हरकत नाही साहेब, बिलकुल. आणि पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक फुले शाहू आंबेडकर विचारधारा जरी आमची युती BJPसोबत असली तरी ही थोडंफार तरी ही विचारधारा घेऊन चालणारा पक्ष आहे हे सामान्य जनतेच्या लक्षात येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा ओघ वाढत आहे. जे आमचे मागासवर्गीय बांधव असतील, जे दीनदलित दुबळे समाजाचे आम्ही सर्वांना घेऊन आपणाला न्याय कसा मिळेल, सत्तेमध्ये काय मिळवता येईल, समाजाला काय देता येईल, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न असेल, महात्मा फुलेंचं स्वप्न असेल, अण्णाभाऊ साठेंचं स्वप्न असेल, ज्या काही समाजाला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून असेल, त्या गोष्टी आपल्याला ज्या काही करता येईल त्या करण्याचा प्रयत्न करू. पक्ष वाढीसाठी एवढेच प्रयत्न राहतील की जी राष्ट्रवादी काँग्रेसची विचारधारा आहे ती तळागाळापर्यंत रुजवणं आणि जे काही योजना आहेत शासनाच्या विविध योजना तळागाळातल्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणं, सामान्य माणसाला ते योजना पोहोचल्या पाहिजे, सामान्य माणसाला लाभ पोहोचला पाहिजे. जोपर्यंत आपण सामान्य माणसाची कामं करणार नाही तो सामान्य माणूस आपल्यासोबत जुळणार नाही. त्यामुळे ही विचारधारा जुळवणं अत्यंत गरजेचं आहे. यापूर्वीही मी आंबेडकरी चळवळीमध्ये कॅडरबेस कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच चांगला मोठा समुदाय या ठिकाणी आपण आणण्याचा प्रयत्न करू.